जुन्या मनपाच्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. त्यामुळे मनपाच्या बाजूलाच असणारा कचरा उचलला जात नसेल तर शहर स्वच्छ कधी होणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित करत पुन्हा एकदा शहरातला स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
मी डॉक्टर श्रीकृष्ण बर्से या धुळे जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उभा आहे. ही खाऊगल्ली नावाची गल्ली प्रसिद्ध आहे, परंतु महापालिकेचे काही नगरसेवकांनी ही खाऊगल्ली खाऊन गेले, परंतु खाऊगल्ली झालीच नाही. आमचे राजकीय नेते म्हणजे जीवराजी भवन ते मोठं ऑफिस होतं, ते ऑफिस देखील त्यांनी नेस्तनाबूत केलं, तोडून टाकलं. परंतु काही नगरसेवकांनी, आता नगरसेवक बाधत झालेत, परंतु महापालिका प्रशासन आहे, त्या प्रशासन लाज वाटली पाहिजे. चोवीस तास नळ चालू आहे, चोवीस तास नळ चालू आहे. आठ आठ दहा दहा दिवस धुळेकरांना पाणी मिळत नाही, तरी पाण्याचा निचरा होत नाही आणि पाणी रात्रंदिवस वाहत चालले, ते देखील गटारीमध्ये जातं, आम्हाला प्यायला पाणी नाही. म्हणून महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर हे करावं, विचारण करावं आणि या खाऊ गल्लीमध्ये विनाकारण बेवारस गाड्या लावून जातात, त्या गाड्यांचं बी निचारण करावं, हे महापालिकेने ओढून आणावे आणि या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये ही देखील प्रशासनाने दखल घ्यावी. पाणी कचरा, मोकाट गुरे, मोकाट कुत्रे यांचाही बंदोबस्त करावा. जर येत्या आठ दिवसात तुम्ही काही केलं नाही तर मी श्रीकृष्ण बर्से आठ दिवसाच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद प्रशासनाने घ्यावी, अन्यथा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही आव्हान आहे तुम्हाला. जय भीम, जय महाराष्ट्र.
धुळे शहराच्या नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी कालच मनपामध्ये बैठक घेत शहर स्वच्छ करण्याचे आदेश दिले आहे. मात्र तरी देखील मनपाच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात कचरा साचत असल्याने मनपाच्या आरोग्य विभागावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरातला कचरा उचलण्यासाठी पुण्यातल्या स्वयंभू कंपनीला ठेका देण्यात आला आहे. त्या बदल्यात मनपाकडून लाखो रुपयांची बिलं देखील कचरा ठेकेदाराला अदा केले जाते. असं असतानाही जुन्या मनपा इमारतीच्या बाजूला असलेला कचरा का उचलला जात नाही, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का होते, असा सवाल या निमित्ताने समोर आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.